श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, welcome to Sarika's Kitchen. तर पित्रासाठी लागणारे अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजे खीर. तर ही खीर अशी चविष्ट आणि मस्त बनण्यासाठी काय काय करायचं तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा. या पद्धतीने खीर केली तुमची खीर खूप मस्त चविष्ट होईल, अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे एक वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत, तव्यावर भाजून घेतले आहे कोरडेच. त्यामध्ये मी काहीही घातलेलं नाही आहे, तूप वगैरे काहीच नाही. मी कोरडेच तांदूळ भाजून घेते आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, अगदी रेशनचाही घेऊ शकता, आंबेमोहर घेऊ शकता आणि बासमती वगैरेही घेऊ शकता. आमचा हा चिनोर तांदूळ आहे, मी तो घेतलेला आहे वाटीभर तांदूळ. आणि हा स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे छान. असा गुलाबीसर रंग आला की आपले तांदूळ पूर्णपणे भाजले म्हणून समजावेत. तर आपल्या तांदळाचा आता कलर थोडासा बदलतो आहे, तुम्ही पाहू शकता. या प्रकारे आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत छान. सर्व कायम ते पूर्ण हलवत राहा छान, नाहीतर डागून जातात. तांदूळ सोडून कुठेही जाऊ नका. तुम्ही बघा, मी आता हे पहा, तांदूळ आपले पूर्ण भाजत आलेले आहेत. थोडासा अजून कलर बदलला की झाले आपले तांदूळ भाजून. 5 ते 7 मिनटं लागतात त्याला फक्त तांदूळ भाजायला, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही असे तांदूळ भाजून तुम्ही याची पावडर करून ठेवू शकता. ऐन वेळेला कधीही खीर करायची म्हटले तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. हे पहा, आपले तांदूळ भाजलेले आहेत. आता आता हे तांदूळ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या तांदळाचा पूर्ण कलर बदलला आहे आता. जास्त लालही नाही आहे आणि जास्त पांढरही नाही आहे, गुलाबीसर कलर आलेला आहे छान, लालसर थोडासा. आणि आपल्याला ही आता गरमच मिक्सरला वाटून घ्यायची आहेत, छान बारीक पावडर करून घ्यायची आहे याची. हे पहा, आता बघू शकता तुम्ही, मी गरम गरमच बारीक केलेत आणि छान पावडर झालेली आहे, कारण गार झाल्यावर याची लवकर पावडर होत नाही. हे पहा, या प्रकारे आपलं पूर्ण तांदळाचं पीठ रेडी आहे. आणि जेव्हा खीर करायची आहे आपल्याला त्याच्या 15 ते 20 मिनटं अगोदर हे तांदळाचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. अजिबात एकदा पाणी त्यामध्ये ओतल्यावर ते पीठ अजिबात हलवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता आता हे पाणी घालून पीठ एका बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि मग खिरीची पुढची तयारी करायची आहे. म्हणजे खोबरं वगैरे किसणे, ड्रायफ्रूट्स कापणे, हे तुम्ही तोपर्यंत करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये मी मोकळं एक पाणी घातलेलं आहे, डब्यामध्ये पीठ घेतलं आणि पूर्ण डबा भरून मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. पीठ एका बाजूला झाकून ठेवून दिलं आहे.
या प्रकारे जर तुम्ही खीर केली ना, लवकरही होते आणि टेस्टलाही खूप छान लागते. तर तांदळाचं पीठ बाजूला ठेवलं आहे, तोपर्यंत मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्सही कापून घेतलेले आहेत. आता पातेल्यात मी साजूक तूप घातलं आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, मी तांदळाचं पीठ जे भिजत घातलेलं होतं त्याच्यावरती जे पाणी आलेलं होतं ते आल्हाद आपल्याला काढून घ्यायचं आहे पीठ न हलवता. आणि ते पाणी काढून झाल्यावरच आपल्याला याच्यात पाणी घालून ते पीठ पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत मी आता तुपामध्ये खोबरं टाकलेलं आहे भाजण्यासाठी, बघू शकता छान त्यालाही गुलाबी रंग आलेला आहे. असा लालसर रंग आला की त्यामध्ये ड्रायफ्रूट्सही घालून ते छान परतून घ्यायचे. खोबरं आणि ड्रायफ्रूट्स परतले की त्यात आपल्याला हे भिजलेलं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे पाणी घालून. मी हे पीठ शिजण्याकरता 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, शिजण्यापुरतंच थोडंसं घालायचं आहे. आणि शक्यतो गरम पाणी घाला, गरम पाण्यामुळे आपल्या खिरीला लवकर उकळी येते. आणि त्यामध्ये चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर किंवा चमच्याच्या अगदी टोकाला बसेल असं एवढं. हे पहा, एवढंसं मीठ मी घातलेलं आहे. त्याने टेस्ट खूप छान येते आपल्या खिरीला. आणि ही खीर सतत चमच्याने आपल्याला ढवळत राहायची आहे, कारण तांदळाचं पीठ लगेच पातेल्याला खाली बसतं आणि मग आपली खीर डागू शकते आणि त्याची टेस्टही बिघडू शकते. त्यामुळे सतत ती ढवळायची आहे. हे पहा, गरम पाणी ओतल्यामुळे आपल्या खिरीला पटकन उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि गरम पाणी टाकल्यामुळे टेस्टही छान येते, बिघडत नाही अजिबात. आपली खीर उकळत आलेली आहे आता. याला छान उकळी फुटली, थोडंसं पीठ घट्ट झालं की तुम्ही पाहू शकता किती छान तरी पण दिसते ना आपल्या खिरीला. हे पहा, आता खीर आता शिजत आलेली आहे, पीठ अगदी घट्ट झालं आहे. याच स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. तुम्ही म्हणाल साखर कशी घालणार अंदाजे, पण ह्या स्टेजला आपण साखर घातली की आपली खीर दूध टाकल्यावर फुटत नाही. आणि साखर टाकल्यावर मस्त पूर्ण पीठ घट्ट झालेलं जे होतं ते मेल्ट होऊन जातं. आता याला अंदाजे मी अर्धा किलो साखर घातलेली आहे. अर्धा किलोला थोडीशी कमी असेल, पण मी आता अंदाजेच टाकली, मोजून टाकलेली नाही आहे मी. हे पहा, तुम्हाला ज्याप्रमाणे गोड लागत असेल, फिक्की लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर घालून हे मिक्स करून घ्या. या प्रकारे मी हे पहा, आपलं पूर्णपणे पीठ आता मेल्ट झालेले, ते साखर मेल्ट झाल्यामुळे पूर्ण पीठ आपलं छान झालं होतं. आता त्या स्टेजला आपल्याला दूध घालायचं आहे.
हे पहा, मी 1 ते 1.25 लिटर दूध यासाठी वापरलेलं आहे आणि यामध्ये वेलची पूडही मी घातलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला जर मनुके वगैरे तुम्हाला आवडत असतील तर चारोळेही तुम्ही घालू शकता. आमच्या इथे नाही आवडत म्हणून मी नाही घातलेले यामध्ये. सो आपली खीर आता उकळी आलेली आहे पहा. आता उकळी आल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला खीर छान उकळून द्यायची आहे, म्हणजे त्याला पातळही राहत नाही आणि जास्त घट्टही होत नाही आणि खीरही टेस्टला खूप छान लागते. तर या प्रकारे आपली खीर पूर्णपणे रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला आहे माझा खिरीचा व्हिडिओ? मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, एक शेअर करा सगळ्या मैत्रिणींना आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. बघू शकता खीर किती छान झाली आपली. पूर्ण थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. जास्त घट्ट नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. अजूनही थोड्या वेळाने ती छान घट्ट होईल. तुम्ही बघू शकता खूप सुंदर लागते ही टेस्टला. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या खरंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री राधे राधे.